मालमत्ता कराच्या स्थगिती आदेशावरून श्रेयवादाची लढाई, खोडके आणि राणा पुन्हा एकदा आमने सामने. अमरावतीकरांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. अमरावतीकर जो मालमत्ता कर भरत होते त्यामध्ये आता त्यांना वाढीव मालमत्ता करामधून सूट देण्यात येत असून यापुढील मालमत्ता कर हा बेस रेट नव्वद रुपये प्रमाणेच असणार आहे. म्हणजे दोन हजार पाचमध्ये जो रेट निश्चित करण्यात आला होता तोच रेट यापुढे इथून पाच वर्ष असणार आहे. याची शाश्वती आमदार सुलभाताई खोडके आणि राष्ट्रवादी नेते संजय खोडके यांनी आज महानगरपालिकेमध्ये पत्रकार परिषदेमध्ये दिली. महानगरपालिकेच्या भवनामध्ये आज सायंकाळी आमदार सुलभाताई खोडके यांनी तातडीची पत्रकार परिषद बोलावून वाढीव मालमत्तेमधील कराच्या स्थगितीसाठी गेल्या अनेक महिने आपण कशा पद्धतीने प्रयत्न केले, मुख्यमंत्र्यांच्या शासनाच्या भेटी घेऊन अमरावतीकरांसाठीचा हा वाढीव कर कशा पद्धतीने कमी करून आणला याबद्दलची संपूर्ण माहिती दिली. ही तातडीची बैठक बोलावण्यामागचं कारण म्हणजे आज दिवसभर प्रसारमाध्यमांवर रवी राणा यांचा मुख्यमंत्र्यांसोबतचा एक फोटो व्हायरल होताना दिसत होता, ज्यामध्ये वाढीव मालमत्ता करावर स्थगिती दिल्याचं एक पत्र त्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलं असा तो फोटो होता. तर आमदार रवी राणा यांचा हा मुख्यमंत्र्यांसोबतचा फोटो केवळ एक पब्लिसिटी स्टंट आहे असं वक्तव्य आमदार सुलभाताई खोडके यांनी यावेळी केलं. फोटो काढून आदेश निर्गमित होत नसतात, त्यासाठी शासन स्तरावर संपूर्ण प्रयत्न करावे लागतात असंही सुलभाताई यावेळी म्हणाल्या. तसेच हा केवळ श्रेय लाटण्याचा आणि पब्लिसिटीचा प्रयत्न आहे असं त्यांनी सांगितलं.
आपल्या अमरावती शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून जो टॅक्स होता, पूर्वीचा टॅक्स होता नव्वद रुपये, परंतु त्या ठिकाणी घराची अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी घरांची मोजणी होती ती मोजणी झाली होती आणि मोजणी झाल्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकामध्ये त्या ठिकाणी नगरसेवक नसताना किंवा महापौर नसताना त्या ठिकाणी आयुक्तांना सगळे अधिकार होते आणि आयुक्ताच्या अधिकारामध्ये त्या ठिकाणी आयुक्त साहेबांनी निर्णय घेऊन त्या ठिकाणी आपला हा नव्वद रुपयाचा सव्वा दोनशे रुपयापर्यंत टॅक्स वाढवला होता. कारण आपल्या अमरावती जनतेचा प्रश्न आहे. अमरावतीची जनता आपल्याला माहीत आहे, सर्वसामान्य लोक राहणार आहे, तिथे उत्पन्न साधन कमी आहेत आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी टॅक्स भरा, इतका मोठा टॅक्स भरला की दोन हजार पाचपासून हा टॅक्स लावला नव्हता, परंतु प-, दहा वर्षा पंधरा वर्षानंतर एकदम हा इतका पाच पटीने वाढवण्यात आला, काही ठिकाणी दहा पटीने वाढवण्यात आला. म्हणून त्या संदर्भात शासनाकडे वारंवार त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला, त्या ठिकाणी मिटिंग्स घेतल्या आणि त्या मिटिंग्सच्या माध्यमातून आमच्या अमरावती शहरातील जनतेचा प्रश्न आहे की हा टॅक्स कमी करावा. परंतु महानगरपालिका आपल्याला माहीत आहे क वर्गाची आहे, त्या ठिकाणी उत्पन्नाचं साधन कुठलं नाही, परंतु सामान्य जनतेच्या खिशातून पैसा घेणं आणि महानगरपालिकेचं उत्पन्न वाढवणं हे खऱ्या अर्थानं, अ, बरोबर नाही आहे. कारण त्या ठिकाणी लोकांचंच उत्पन्न नाही तर महानगरपालिका का कशा पद्धतीने करा, म्हणून या ठिकाणी शासनाकडे वारंवार, अ, त्या ठिकाणी पाठपुरावा केला. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, अ, यांच्याकडे, अ, मिटिंग्स घेतल्या. त्या संदर्भात Davendra Fadnavis साहेबा, उपमुख्यमंत्री Davendra Fadnavis साहेबांकडे यांच्यासोबत त्यांची भेट घेतली आणि त्यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा या ठिकाणी वारंवार त्या ठिकाणी आपण पत्र दिलं. दहा मार्च या ठिकाणी म्हणजे या प्रकरणाला खऱ्या अर्थानं दहा मार्चपासून सुरुवात झाली आणि दहा मार्च नंतर सुरुवात झाल्यानंतर लोकसभेचं इलेक्शन आलं, त्याच्यामुळे दोन तीन महिने ते राहून गेलं. परंतु इलेक्शन संपल्यानंतर परत याचा पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याच्या माध्यमातून या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी या प्रकरणाला स्थगिती दिली. फक्त पत्रावर स्थगिती नाही दिली, कारण या ठिकाणी आपल्याला देत असताना पूर्ण आम्ही मॅटर दिला आहे की कसे कसे पत्र दिले, कशा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या आणि आज शासनाच्या आदेश आले. इथे फक्त मुख्यमंत्र्यांच्या पत्रावर त्या ठिकाणी स्थगिती असं नाही आहे, या ठिकाणी आदेश आले आहे आणि शासनाचे आदेश आले आहे, नगरविकासाचे त्या ठिकाणी आदेश आले आहे, सचिवाचं पत्र आहे की या ठिकाणी असणारी ही स्थगिती आहे आणि ह्या स्थगितीच्या माध्यमातून या ठिकाणी जी मोजणी झाली आहे घरांची, त्या माध्यमातून त्या ठिकाणी जे जुनं घर आहे त्यांच्या घराचं बांधकाम वाढलेलं आहे आणि ज्या काही प्रॉपर्टीला टॅक्स लागला नव्हता त्या लोकांना सुद्धा या ठिकाणी नव्वद रुपयाप्रमाणेच टॅक्स लागणार आहे. सर्वसामान्य जनतेची मागणी होती की काही टॅक्स वाढलेला एवढा आम्ही भरू शकत नाही, म्हणून ह्या जनतेसाठी आपण निर्णय घेतला. अमरावती महानगरपालिकेच्या जनतेसाठी हा विषय घेतलेला आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून याला न्याय देण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. या एवढंच या ठिकाणी सांगतो.
ताई, आमदार रवी राणा यांचे सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पत्र व्हायरल होत आहे की त्यांच्या वतीने हे सर्व.
काही लोक लोकप्रतिनिधी असे आहे की मंत्र्यासोबत फोटो काढून दाखवतात. मी आज पाच वर्ष काम करत आहे, मला माझं असं एक पत्र दाखवा की ज्या ठिकाणी असं अजितदादांसोबतचं पत्र बघा, त्याला न्याय मिळाला आहे. मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे, त्याचा न्याय मिळाला आहे. मुख्यमंत्री असं आहे, मंत्री महोदय आमदाराचे पत्र मिळाले की त्याच्या तेव्हा आम्ही पत्र येतो तो फोटो काढतो, पण फोटो काढून निर्णय होत नाही ना, त्या ठिकाणी शासनाचे आदेश लागतात ना आणि शासनाच्या आदेश आल्याशिवाय ते पर्यंत लागूच करू शकत नाही. आज आयुक्त साहेबांसोबत जे मिटिंग घेत असताना फक्त स्थगिती म्हणून नाही ना, कारण आपल्याला माहीत आहे या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री Davendra Fadnavis साहेब आले होते, त्यांनी स्थगिती म्हटलं, त्याच्यावर काही झालं नव्हतं, पत्रावर स्थगिती झाली, त्याच्यानंतर काही झालं नाही, पण महानगरपालिकाच्या आयुक्तांनी त्या ठिकाणी चालू केलं होतं. परंतु आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांसोबत फोटो नाही, त्याचं पत्र माझ्याकडे, त्याच्यावर सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर हे शासनाचे आदेश आले आणि हे शासनाचे आदेश या ठिकाणी यांना मान्य करावं लागतं आणि त्या पद्धतीने झालं आहे. फोटो मंत्र्यासोबत करून कुठेही स्थगिती मिळत नसते, त्याला न्याय मिळण्याचं काम करावं लागते आणि ते खऱ्या अर्थानं आज हे न्याय मिळाला आहे आणि या ठिकाणी आदेश आहे शासनाचे.
ताई, विधानसभेनंतर समजा सत्ता बदलली तरी हे रेट असेच राहतील की पुन्हा बदल होईल?
शंभर टक्के कोणताही टॅक्स वाढवत असताना त्याला पाच वर्षाचे हे असते आणि आज आपल्याला हा निर्णय झाला, हा पाच वर्षासाठी लागू होणार आहे. याच्यानंतर हा टॅक्स पाच वर्षानंतरच आपल्याला हा निर्णय घ्यावा लागतो. टॅक्स दर पाच वर्षांनी टॅक्स वाढवत असतं, म्हणून या ठिकाणी ते टॅक्स वाढणार नाही, ही स्थगिती मिळाली आणि पाच वर्ष हा कायम राहील.
तुम्ही अमरावतीकरांना शाश्वती देताय पाच वर्षासाठी?
शंभर टक्के शाश्वती देते महानगरपालिका. या ठिकाणी असणाऱ्या टॅक्सच्या संदर्भात मी प लोकांसोबत आहे, लोकांसाठी काम करते लोकप्रतिनिधीमधून आणि ह्या टॅक्ससाठी मी या ठिकाणी शासनासाठी भांडणार मांडली आणि या ठिकाणी मुद्दा मांडला आणि त्या मुद्द्याच्या माध्यमातून या ठिकाणी न्याय देण्याचं काम हे पब्लिकसाठी केलेलं आहे.
आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितलं की उत्पन्नाचं, आणि या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी मी आमदार म्हणून अमरावती मतदारसंघामध्ये किती पैसे आणले, मूलभूतमधून आणले, नगरोत्थानमधून आणले, त्या ठिकाणी आरोग्यासाठी आणले, त्यासोबत असणाऱ्या क्रीडा विभागासाठी आणले आणि सगळं आपल्या सगळ्या जनतेला माहीत आहे, आपल्यासुद्धा माहीत आहे, लोकांना पब्लिकलासुद्धा माहीत आहे. म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून डी पी डी सीमधून आणले, पन्नास कोटीची मागणी केली, डी पी डी सीमध्ये बारा कोटी मिळत होते, मी त्या ठिकाणी चौतीस कोटी केले, आता पन्नास कोटी मागितले. दर डी पी डी सीमध्ये बोलते, पैसे वाढून घेते आणि अशा माध्यमातून या ठिकाणी महानगरपालिकेवर सुद्धा ल-, पब्लिकच्या कामं थांबणार नाही. अमरावती महानगरपालिका स्वच्छ, सुंदर आणि चांगली झाली पाहिजे याचे माझे नेहमीच प्रयत्न असते आणि त्यासाठी पैसा आणावा लागते आणि शासनाकडनं मी तो पैसा आणते. आणि आज आपण बघतोय अमरावती शहरामध्ये खूप कामं झाली आहे, होत आहे आणि होणार आहे.
येणार होता आता व्हॉट्सअप चालू आता आता
आमदार आमदार रवी राणांनी पण पत्र दिलं आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या पत्रावर एंडोर्समेंट केलेला सीएम.
हा, अरे हो, तर बघ आता हे म्हणून तर तुम्हाला बघ एवढ्या तातडीनं मला या लागलं, हे एवढी सर्कस करा लागली, पत्र लावा लागलं, आता काय?
हाँ तो वो हाँ तो वो लेटर पच्चीस तारीख का है, खास बात म्हणजे आज
मग त्यांचा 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 दावा मानायचा की नाही? त्यांचा त्यांचा दावा मानायचा नाही मानायचा की नाही?
हा,
कारण त्यांचंही पत्र व्हायरल होतं.
मी त्याच्यावर नाही बोललो.
त्यांचा पंचवीस पंचवीस आठ
मी मी माझं जे आहे ते मी सांगतो. ते मी त्याचं
आदेशमध्ये पत्राचा उल्लेख आहे. आदेशमध्ये आमदारांच्या पत्राचा पत्राचा उल्लेख आहे. आदेशमध्ये पत्राचा उल्लेख आहे.
आता ते तुम्हाला समजायला पाहिजे ना, हा जो आदेश शासनाचा
पच्चीस पच्चीस तारीख.
नाही नाही यांच्या यांच्या शासनाच्या आदेशामध्ये.
आदेश जो आहे, प्रेस नोट मध्ये आदेश आम्ही पूर्ण छापलेला आहे. कॉन्क्रीट होएगा, तुम चिंता मत करो.
नहीं, हम तो बिल्कुल, हम तो भरी हम तो पैसे भर ही नहीं रहे.
हम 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 जब तक है, म्हणजे आमदार है करके नहीं, ये अमरावती शहर के नागरिक है, तब तक के रेट बढ़ेगा नहीं, ये रेट से पाँच साल चलेगा.
नहीं, आप उसके आप हाँ हाँ.
ये तुम्हारे पाच वर्षाचा जो रेट लागलेला आहे तो पाच वर्षापर्यंत हा रेट राहील, हे शंभर टक्के.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.